नमस्कार, मी सुधाकर जोशी, संचालक Joshi Maths Classes Latur. Generally काही पॅरेंट स्टुडंट आमच्याकडे येतात. पॅरेंट पर्टिक्युलरली म्हणतात की आमच्या मुलाला मॅथ कळत नाही, अंडरस्टँडिंग होत नाही, समजत नाही. कशामुळे समजत नाही, काय रिझन आहे त्याचं? तर मॅथ कोणाला कळत नाही, तर त्यात पहिल्यात सगळ्यात पहिला कंडिशन काय, तर तो स्टुडंट रेग्युलर असला पाहिजे. म्हणजे तो डिस्कनेक्ट झाला, कारण मॅथमध्ये काय प्रत्येक गोष्ट एकमेकावर आधारित आहे. समजा कालचं माहीत नसेल तर आज कळणार नाही, आजचं माहीत नसेल तर उद्या कळणार नाही. ती एक लिंक आहे. त्याच्यामुळे मॅथ जर समजायचं असेल तर तो विद्यार्थी रेग्युलर असला पाहिजे. म्हणजे मध्येच बुडवणारा, चार दिवस आला परत आठ दिवस गायब, तर ते चालत नाही मॅथमध्ये. तर ती पहिली गोष्ट काय, तर तो रेग्युलर असला पाहिजे. समजा एखाद्या दिवस चुकून बुडायला गेलं तर ते त्या दिवशी काय शिकवलं ते बघितलं पाहिजे. त्याचा व्हिडिओ असेल तर मग व्हिडिओ लेक्चर बघितलं पाहिजे, किंवा मग कोणाकडनं तर घेऊन ते कंप्लीट केलं पाहिजे. म्हणजे मग त्याची जी लिंक आहे ना ती तुटत नाही. हा एक पहिला पॉईंट. त्याच्यानंतर दुसरा पॉईंट कुठला आहे, तर मुलांना फॉर्म्युले पाठ नसतात, त्यामुळे मग अंडरस्टँडिंग नाही होत. आता समजा मी एक एखादा फॉर्म्युला वापरतोय आणि तो फॉर्म्युला त्याला माहितीच नाही, तर मग ते कुठून आलं काय कन्फ्यूज होतं, त्याच्या लक्षात येत नाही, जमलिंग होते. त्यामुळे त्याला फॉर्म्युले पाठ पाहिजेत. फॉर्म्युले पाठ नसतील तर लिहून पाठ करायचे, दररोजच्या दररोज फॉर्म्युल्याचं जे पेज असते ते सोबत बघायचं, पण फॉर्म्युले जे चॅप्टर चालू आहे त्याचे सगळे फॉर्म्युले पाठ पाहिजेत. त्याच्यानंतर तिसरा पॉईंट काय आहे, तर बेसिक कन्सेप्ट वीक असतात बऱ्याच मुलांचे. आता बेसिक कन्सेप्ट जर वीक असेल समजा, तर त्या मुलांनी काय केलं पाहिजे, तर कॉ सिरियसली लक्ष दिलं पाहिजे शिकवताना. कारण की बऱ्याच वेळेला काय होतं, कॉन्सन्ट्रेशन कमी पडतं मुलांचं. कॉन्सन्ट्रेशन कमी पडलं की मधले कुठली तर स्टेप त्यांनी जर ऐकलीच नाही, लक्ष दिलं नाही, तर ती पुढे ती लिंक नाही लागत. त्यामुळं एक तर प्रॅक्टिस पाहिजे त्याची. प्रॅक्टिस जर केली तर मग जे काही बेसिक कन्सेप्ट त्याचे राहिलेले आहेत ते प्रॅक्टिसमधून कव्हर होतात. त्यामुळं ते खूप महत्त्वाचं आहे. आणि सगळ्यात शेवटचा पॉईंट काय आहे, तर कॉन्सन्ट्रेशन नसते बऱ्याच वेळेला. मुलं प्रॉपर लक्ष देत नाहीत, आजूबाजूला बोलतात, इकडे तिकडे डिस्टर्ब करतात, तर ते राहिलं नाही पाहिजे. ह्या तीन चार गोष्टी जर केल्या समजा, तर मग अंडरस्टँडिंगचा प्रॉब्लेम जवळपास एटी नाईंटी पर्सेंट येत नाही, तर दहा वीस टक्के येऊ शकतो. तर ते त्या टीचरवरती पण आहे, शिकवणारा टीचर किती ताकदीचा आहे, तो कसा आहे, त्याच्यावरती पण बऱ्याच गोष्टी अवलंबून असतात. पण इन जनरल जर आपण बघायला गेलं तर त्या मुलाचे बेसिक कन्सेप्ट क्लिअर असले पाहिजेत, हा एक पॉईंट. दुसरं त्याचं कॉन्सन्ट्रेशन प्रॉपर असलं पाहिजे. तिसरं त्याला फॉर्म्युले पाठ असले पाहिजेत त्या विद्यार्थ्याला, आणि तो मुलगा रेग्युलर पंक्च्युअल असलं पाहिजे. या तीन चार गोष्टी त्या विद्यार्थ्यामध्ये असल्या तर मॅथ्सच्या अंडरस्टँडिंगचा प्रॉब्लेम जनरली होत नाही. जर का तो चांगला टीचर असेल तर हा प्रॉब्लेम बिलकुल येत नाही.
ठीक आहे, thank you.